MUKESH MHATRE हे खूप चांगले ब्लॉगर आहेत, तरी कृपया त्यांचं चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि आमच्या दुर्गा मातेला MUKESH MHATRE यांनी भेट दिल्याबद्दल MUKESH MHATRE साहेबांचा आम्ही शतशः आभार करतो आणि मंडळाकडून.
आता आम्ही इथे बसलो भजनाला. आकाश दादा भजन बोलतोय. चल एक आपलं बाहेरचं गाणी होऊन जाऊ. बारीक सर.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
देवीच्या पूजेचा कार्यक्रम थोडा पेंडिंग ठेवलाय.
मग चला आपण पण कुलदेवतांचे दर्शन घेऊया.
अरे बंद कर.
अरे नॉन आपलं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. ना आता गट बसलेत, देवीचे दर्शन घ्यायला जाऊया. चला ओवे दिदी ऐकर काय ते पब्लिक आपली आहे सगळी. चैतन दादा आणि आपले ऋषिकेश दादा.
काहीच विषय नाही, काहीच विषय नाही तुझा.
चला आपण पण दर्शन घेऊया लवकरच. चैतन दादानी टिकली बघा कशी मस्त लावली एकदम.
मी दर्शन घेऊन आलो आपल्या घरच्या देवांचं.
तू आला लवकरच. घरचे देवाचं देवीचं घेतलं का?
देवीचं पण आता पूजा झाली ना अजून, म्हणून देवीचा जर का देवीच्या पूजेचा कार्यक्रम थोडा पेंडिंग ठेवलाय.
मग चला आपण पण कुलदेवतांचे दर्शन घेऊया.
अरे बंद कर.
मंडळी तुम्ही बघू शकता इथे देवांची इथे साफसफाई चाललेली, खूप आरबीर होते, सगळे काढले एका गोणीत टाकतात आणि बघत आपला बघा साफसफाई चालू आहे पूर्ण सगळी. देवांना पण धुवायला घेतलंय. आता आरती बिरती होईल देवांची, इथे लगेच देव घेलू आपण, ते पण दाखवू. बघा आहे भगत
देव खेळू ना, देव बसू बोल.
देव बसू, सॉरी जरा मिस्टेक झाली. चला पुढे दाखवू. पब्लिक आपली बघा इथे बारकी मंडळी सगळी बसले. हे बघा आपण एक चप्पल काढून लगेच दाखवू तुम्हाला. हे बघा बारकी मंडळी सगळी बसले इकडे. आपले देवीचे रूप बघा ते छान दिसते.
नुसता उपातले. आपली 3 वाजलेत आणि आरती घेणार आहेत आता. आपली सगळी मंडळी इकडे आहे बघा.
Brothers group.
Brothers group, तुम्हाला त्यांचा बॅनर देखील दाखवतो तुम्हाला लवकरच.
बॅनर दाखव पटकन ना काय.
आतमध्ये खूप गर्दी आहे देवीच्या इथे. आरतीची वेळ झालेली आहे आता देवीच्या.
ए याला घे, अक्षयला घे, अक्षयला घे.
ढोल मास्टर.
तुझा माईक घेऊन राहा थोडासा.
माईक घेऊन
ब्लॉगर MUKESH MHATRE हे खूप चांगले ब्लॉगर आहेत, तरी कृपया त्यांचं चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि आमच्या दुर्गा मातेला MUKESH MHATRE यांनी भेट दिल्याबद्दल MUKESH MHATRE साहेबांचा आम्ही शतशः आभार करतो आणि मंडळाकडून आभार. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. नको नको राहू दे. सुंदर शेंदुराची कंठी सारखे माल मुक्ता फलाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. तर मंडळी आपली सगळी पब्लिक इथे पाया पडते. ए बायकाट आले नाही तर आमच्या मंडळात बिनकामाचे आले नाही.
गाईज, मुक्याला इज्जतच देत नाही आमच्या गावात. गावांक त्यांच्या घराण्यात त्याला इज्जत नाही घरात.
हँडसम बॉय सर्वात क्यूट. आणि देवी डेकोरेशन बघा किती सुंदर केले, पूर्ण रात्र घालवले डेकोरेशन साठी.
गाईज, मुक्याला घरादाराने इज्जत नाही. असं सुंदर असा डेकोरेशन.
ही आली बायकाटा.
बायकर ना असं नको बोलू रे.
ए नको ना, बायकाटा नका बोलू. चला मग आता मी जेवायला जातो. इथे सगळी जेवायला वाजता जेवणाची सोय देखील आहे. वरण भात दाल आहे. आपले राकेश दादा बेस्ट बॅटमॅन कोणी गावचे, ज्ञानेश्वर ठोंबरे काका आपले.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ठोंबरे,
आणि इकडे आपले कोणी गावचे सुप्रसिद्ध शाहीर आणि गजेंद्र सर आपले. इकडे चंदूदादा महेश ठोंबरे आपल्या सगळ्यांचा लाडका.
डब्ल्यू मध्ये गेले होते.
आता आपण पण जेवून घेऊया सर्वजण पटापटा. चला बाय. जेवण वगैरे झालेलं आहे ना, आता आपण जाऊया पोरांजवळ बाहेर. बघा स्टेजचं काम चालू आहे. यो नाही हो, गावान बिना कामाची आलेली लोक आहेत, काहीच कामाची नाही थोडी पण. ते स्टेजचं काम चालू आहे. चला पब्लिक, आता आपण चाललोय फिरायला आणि चला बघू पुढे फिरायला जाऊ. इकडे बघा आपली पब्लिक सर्व आहे. आपल्याला फिरायला चाललो गाडीमध्ये बिरबल भाई बघा आपला. हे बघा बाब्या बाय गाणी मार रे. आवाज मारला पाहिजे ना तर तुला मारता. हे इथे शाव होते, शूटर आहे तिथे. तिथे शूटर उभं आहेत ना म्हणून आवाज कमी केले जरासा. शूटर ते का तिथं कोणत्या वासावर जाते बघता आणि कोण भेटत का आपल्याला. चला पलो पलो, पलटी होली तर चालेल, थांबायचं नाही. पलटी होली तर चालेल असते.
नवरात्री विसरल्यावर झालं लय पलटी आहे, लय झालं.
कर पलटी.
आवाज येतो भाई.
अंदावेली गाडी.
आता आरती झालेली आहे आणि मी जरा गरमी होत होती म्हणून घरात बसलोय. बाकी मंडळी सगळी आपली बाहेर आहे. आता आपला इथे काहीतरी आहे कार्यक्रम, काहीतरी सांस्कृतिक आपला कार्यक्रम आहे, तो होईल. त्याच्यानंतर इथे गरबा आपला चालू होईल. आपण लास्टपर्यंत आपला ब्लॉग बघत राहा. आपण पण नाचू, एन्जॉय करू, तुम्हाला पण दाखवतो. आनंद घ्या आपल्या ब्लॉगचा चांगला. चला दाखवतो पुढे. मंडळी, आता इथे सांस्कृतिक आपला कार्यक्रम चालू झालेला आहे.
माझी फुलाची हे कुलदेवी.
विराज भाई बघा, विराज भाई, विराज भाईची पण भारी आहे. मुमताज भाई बघा हसतोय. सांस्कृतिक असे आपल्या इथे कार्यक्रम होतील, त्यानंतर विराज भाईची बारी चालू आहे आपल्या मंडळी बघा. आपला अख्खा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. पाणी पडला, सगळी वाट लावली पाण्याने. आपले नाना बघा.
चालू तर कर पहिले.
चालूच आहे, चालूच आहे नाना.
चालू आहे का?
इथे बघा सगळी मंडळी आपली पबजी खेळते इथे.
मध्ये बिझी आहेत सर्व.
बिबजी सगळे बिझी एकदम. याने गेमिंगसाठी iPhone 16 Pro Max घेतले बघा. आकी बाय आपला, त्याला पिक्चर बघायला लागतं ना ते. पिक्चर नाही तो बोलतोय फोनवरती, त्याचा नादच नाही. तो एक दादा आपला तो पण इकडे आपली सगळे मंडळी बसले, ते आता पत्ता खेळतील ना. समीर सर आलेत आणि हे काय हे गुरु आहे त्यांचे, यांचे गुरु हे नाही, यांचे गुरु या दोन, हे तीन दोन माणसांचे एक गुरु आहेत मोठे सिनियर. नाना तिकडे काय बघताय? गोमूत्र आहे.
अरे समय टाकला त्याला अंदा बा.
नानाने गोमूत्र समाईन टाकला मस्त.
हो, सेम टू सेम ना बाई.
तेल गोमूत्र समाईन टाकला मस्त आहे. तर मंडळी सगळा प्लॅन आपला फ्लॉप झालेला आहे, पाण्याने वाट लावून टाकली अख्खी. चला आता मग दाखवतो तरी काय झाला तर, पाणी बिणी थांबला तर. अक्षय दादा बघा आपला एकदम डॅशिंग मध्ये. आता आम्ही इथे बसलो भजनाला.
भजन करी
आकाश दादा आपला भजन बोलतोय. नाद केला वाया नाही गेला. ए ए, एक होते एक.
रावपुरी सदाशिव आ जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, भजन करी महादेव.
एकच होतं. कोरसला पब्लिक आले आता, कोरसला येत चालले मंडळी. घेतले आपलं बाहेरचं गाणी होऊन जाऊ दे, आपल्या पब्लिकला एंटरटेनमेंट पण होईल. थांब थांब थांब, करता चालू करता.
त्याच्या आईला बारा फुल पाहिजे, भजन घे ना.
भजन होते एक, चला बारीक सर.
घे भजन असं. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. हो होणार या आईला. ज्ञानोबा भाव प्रीतीचा दिसला दिसला मग संशय
दिसला न कसला फसला.
वाव, व्हेरी डेंजरस.
गुपित जपलाय रे, नको जे माझ्या मनात लपलंय रे. तो भाव प्रीतीचा दिसला जरा चुकीचा झाला यो.
चुकीचा.
मुखं मोरेश्वरम. हे काय माझा लगीन लावतं का तू? चकार भेटा
सिद्धिदम
तो ब्लॉग बनवतोय तुझा आहे ना ब्लॉग.
मग
शुभमंगल.
आला तुम्ही साली जाल तिकडे सारखी.
मंगल सावधान.
बुवा बुवा रात्रीचे बुवा.